योग्य विधान निवडा. केवलप्रयोगी अव्यय अविकारी असतात. केवलप्रयोगी अव्यय भावनाप्रधान असतात. केवलप्रयोगी अव्यय एकूण नवीन प्रकार आहेत. केवलप्रयोगी अव्यय वाक्याचा भाग नसतात. तर हे सर्व जे सेंटेन्स दिलेले आहेत ते सगळे बरोबर आहेत. तर ह्या ठिकाणी तुम्हाला चारला बरोबर करायचं आहे. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, उद्गारवाचक अव्यय ओळखा. खाली काही शब्द दिलेले आहेत, त्याच्यामध्ये शिवशिव हे उद्गारवाचक अव्यय आहे आणि ते शोकदर्शकमध्ये येतं. त्यानंतर पुढचे जे सेंटेन्स दिलेले आहेत त्यामध्ये अरे फार वाईट झालं हे सुद्धा शोकदर्शकमधलं आहे. आता या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, त्यामध्ये केवलप्रयोगी अव्यय ओळखायचे. डॅश डॅश किती उंच मनोरा हा. एखादा मनोरा बघाय बघितला की आश्चर्य वाटतं म्हणून अबब हा वर्ड येतोय. त्यानंतर शब्बास हे खालीलपैकी कोणते अव्यय आहे? तर केवल प्रयोगी अव्यय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अरेच्चा या शब्दाला केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार सांगा. तर आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार आहे. त्यानंतर केव योग्य केवल प्रयोगी अव्ययाचा पुढील वाक्यात उपयोग करा. तर अबब केवढी गर्दी.